आहे सुनील सुराळकर आणि आपण बघत आहे बिग न्यूज मराठी. सध्या मी माल मालाड पश्चिमच्या पिनॉर्थ वार्डामध्ये आहे. कुठे ना कुठे महानगरपालिकेने जे काम केलेलं आहे त्याचा विरोध करण्यासाठी इथे कार्यकर्ते मिळाले आहे, कारण की अंबोजवाडी हा परिसर आहे, या रस्त्यामध्ये काहीतरी अडथळा निर्माण झाला, त्या कारणामुळे पत्रव्यवहार केला आहे. काय पत्रव्यवहार केला आहे यावेळी आपल्या सोबत सुनील गमरे आहे, आरपीआयचे कार्यकर्ते, त्यांची जाणून. सुनील साहेब, सर्वात प्रथम बिग न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. कशा प्रकारची तक्रार नोंदवली आहे आणि काय काय प्रकरण आहे?
अंबोजवाडी मालवणी येथे मालाड पश्चिम पी नॉर्थ वॉर्डच्या हद्दीमध्ये असलेले जे बांधकाम चालू आहे, रस्त्याचे काम चालू आहे, गटाराचे काम चालू आहे, त्या कामामध्ये महानगरपालिकेचे अधिकारी जे शिंदे करून अधिकारी आहेत, ते शिंदे अधिकारी ज्या दुकानदारासमोर जागा सोडायची असेल त्या दुकानदाराकडून पैसे घेऊन तिथे जागा सोडली जाते आणि जी गरीब लोक वस्तीत राहतात त्यांच्याकडे जागा आतमध्ये जास्त खोदून घेऊन आणि तिथे मोठा भ्रष्टाचार चालू आहे. आणि तिथे आमचा रमाबाई आंबेडकर चौक आहे, त्या चौकामध्ये निळा ध्वज आणि पंचरंगी ध्वज तिथे लागलेला आहे आणि तो हटवण्याचं काम हे शिंदे साहेब पैसे खाऊन करत आहेत. ते पूर्णपणे तिथल्या लोकांना डावलण्याचं काम करतात आहे, हेतू पुरस्कार लोकांना फसवणूक करण्याचं काम करतात आहे. आणि रमाबाई आंबेडकर चौकाचा झेंडा हटवण्याचा जर कार्यक्रम केला तर अभिजित शिंदे यांना त्यांचा थोबाड पडल्याशिवाय आम्ही इथे आरपीआयच्या वतीने सांगतो, बहुजन वंचित आघाडी वंचित आघाडीच्या वतीने सांगतो, तसेच संयुक्त कृती समिती मालाड मालवणीच्या वतीने या तिन्ही संघटनेच्या वतीने आज आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने आज इथे सहाय्यक आयुक्त कुंदन वळवी यांना भेटले. त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की जिथे काय वर्कआउट लावलेलं नाही, काम किती केलं जाईल, कामाचं स्तर काय आहे, कामाची क्वालिटी काय आहे, कुठल्याही प्रकारचं वर्क ऑर्डर तिथे लावली गेली नाही. त्यामुळे आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने तसंच संयुक्त कृती समिती आणि वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आज शिष्टमंडळ भेटलेलं आहे. जर त्यांनी जर ते लवकरात लवकर काम केलं नाही तर शिंदे साहेब यांचा तिथे चपलाने मारण्याचा कार्यक्रम आमचा आंबेडकरी समाज हा टोटल पेटल्याशिवाय राहणार नाही, ही त्यांना चेतावणी देतो आणि लवकरात लवकर कामाचा त्यांनी सुधार करावा आणि आमच्या स्तंभाला हात लावू नये ही त्यांना विनंती.
साहेब, कुठे ना कुठे महानगरपालिकेचा जो भ्रष्टाचार आपण उघड केलेला आहे त्याला तो वंचित झालेलं आहे काम, त्या कामाचं वाढीव काम कसं होणार आणि पुढे काय होणार आहे?
सदर जे काही मालवणी आणि अंबुजवाडीमध्ये जे काम चालू आहे, तर आमची महापालिकेला हीच विनंती असेल की वर्कआउट वर्कआउट जे निघतंय त्यानुसार जर कामं झाली तर बरं होत आहे. पण परस्पर कोणाला भेटणं, कोणाला भेटून संबंधित लोकांना फायदा पोहोचवणं असं न करता परस्पर तिथल्या लोकांना दैनंदिन जीवनामध्ये रस्त्याची व्यवस्था करून देणं हे महापालिकेचं कर्तव्य असतं. पण कुठे ना कुठे तिथे संबंधित लोकांचा बाजू ऐकून सामान्य लोकांना वेठीस धरणं हे तिथे चालू आहे. तर आमची पालिका प्रशासनाला विनंती आहे की आपण रस्त्याची वळवळी न करता संबंधित वर्क वर्क ऑर्डरनुसार ते काम करावे अशी विनंती आहे.
हे राजकारणामध्ये जसा गोंधळ होतो तसाच इथे भ्रष्टाचार झालेला आहे आणि हा भ्रष्टाचार किती पुढे जाणार आणि काय भ्रष्टाचाराला वळण कसं लागणार हे बघण्याची गोष्ट असते. यावेळी कॅमेरामॅन संतोष सोबत सुनील.